नमस्ते मित्रांनो, स्वागत करत आहे तुमचं अजमेरा फॅशनमध्ये. आणि खूप सारे व्हेरायटी तुम्ही बघत असतात की काय काय व्हेरायटी आपल्याकडे भेटत असते. अजमेरा फॅशनमध्ये असं काही नाही आहे की ती वस्तू तुम्हाला नाही भेटणार आहे. जर का तुम्हाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा असेल ना मित्रांनो, तर तुम्ही फक्त असं नाही की तुम्ही साडीच ठेवू शकतात किंवा कुर्तीच ठेवू शकतात. तुम्ही जे रनिंगमध्ये चालत असतात, जास्त करून जे लेडीज वेअर करत असते ना, ते कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे ते कलेक्शन कुठलं आहे ते मी तुम्हाला काय काय कन्सेप्ट आले आहेत सगळं दाखवणार आहे. तर ती कन्सेप्ट जे आहेत ना मित्रांनो, ते आहेत नाईटी. तुम्ही बघत असतील हे जे नाईटी आहे ना मित्रांनो, हे जास्त करून लेडीज आहे ना यूज करत असते. आणि हे जर का नवीन बिझनेस स्टार्ट करायचा विचार केलाय ना तुम्ही, तर अशा प्रकारे कन्सेप्ट तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. कारण लेडीजला आहे ना नाईटी घातल्यानंतर आहे ना एकदम कम्फर्टेबल फील होत असतं, म्हणून हे कन्सेप्ट तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. कारण जास्त करून मागणी आहे ना हे कन्सेप्टची सुद्धा असते. तुम्ही बघत असतील हा जो कन्सेप्ट मी तुम्हाला दाखवत आहे ना अगदी सुंदर आहे. आणि हा जो आहे ना इनर तुम्हाला भेटून जातो, कारण आता लग्न सीझन वगैरे चालू आहेत ना, तर असे कन्सेप्ट आहेत ना तुम्ही यूज करू शकतात. असं नाही की फक्त म्हणजे तेच वेअर करू शकतील, आता सगळेच हे कन्सेप्ट आहे ना वेअर करत असतात. आणि हे प्रोडक्ट ठेवल्यानंतर आहे ना तुम्हाला सुद्धा बेनिफिट होत असतं. कारण जर का तुम्ही साडी वगैरे ठेवत असणार किंवा कुर्ती वगैरे ठेवत असतील, काही अधिक तुम्ही व्हेरायटी ठेवत असतील ना, त्याच्याबरोबर ही व्हेरायटी तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. आणि व्हेरायटीची गोष्ट करू ना तर तुम्हाला खूप सारी व्हेरायटी भेटून जाते आणि फॅब्रिकसुद्धा तुम्हाला खूप सारे भेटून जात असतात. म्हणजे रिऑन फॅब्रिक, कॉटन फॅब्रिक, मग होजरीमध्ये सगळे फॅब्रिक तुम्हाला भेटून जात असतात. आणि व्हेरायटी तुम्हाला मी वेगवेगळे दाखवत असते. जे पण काही नवीन कन्सेप्ट येत असतात ना, तर ते कन्सेप्ट मी तुमच्याशी शेअर करत असते. आणि हा जो मी फॅब्रिक दाखवला होता ना तो होता कॉटन फॅब्रिकमध्ये. आणि जो हा व्हेरायटी आहे ना हा तुम्हाला भेटून जातो होजेरी मटेरियलमध्ये. आणि याचा कपडा जो आहे ना अगदी सॉफ्ट कपडा तुम्हाला भेटून जातो. आणि याची प्रिंटची गोष्ट करू ना मित्रांनो, अगदी सुंदर प्रिंट आहे. आणि असं नाही की हीच प्रिंट तुम्हाला भेटणार आहे, याच्याहून पण खूप छान छान प्रिंट आपल्याकडे भेटून जात असतात. आणि कलर सुद्धा आपल्याकडे खूप सारे भेटत असतात. आणि हा जो फॅब्रिक मी तुम्हाला दाखवणार आहे ना हा आहे तुम्हाला कॉटनमध्ये. तुम्ही बघत असतील याची जी प्रिंट केली गेली ना अगदी सुंदर याची प्रिंट तुम्हाला भेटून जाते. आणि अगदी सुंदर सोबर कन्सेप्टमध्ये ही व्हेरायटी तुम्हाला भेटत असते. आणि याच्यामध्ये जो असतो ना 5 पिसांचा सेट असतो, 6 पिसांचा सेट असतो, 4 पिसांचा सेट असतो. हे जे कन्सेप्ट आहे ना तुम्हाला सेट टू सेट घ्यायचे असते मित्रांनो, तुम्हाला सिंगल पीस नाही भेटणार आहे. म्हणून मी अजूनही तुम्हाला सांगणार आहे, जर का कोणाला बिझनेस करायचा असेल तर ते अजमेरा फॅशनशी नक्कीच जोडू शकतात. आणि जो हा कन्सेप्ट मी तुम्हाला दाखवत आहे ना, हा रिऑन फॅब्रिकमध्ये आहे आणि हे नाईटी म्हणून सुद्धा आपण वेअर करू शकतो. आणि जर का आपल्याला कुठं बाहेर वगैरे जायचं असेल ना तरी सुद्धा आपण हे कन्सेप्ट वेअर करू शकतो. तुम्ही बघत असतील अगदी सोबर याच्यामध्ये कन्सेप्ट दिला गेलेला आहे आणि तुम्हाला फिटिंग वगैरे करण्यासाठी रिबीन सुद्धा दिली गेलेली आहे. अगदी सुंदर याचा पॅटर्न आहे. याच्यात सुद्धा तुम्हाला खूप सारे कलर्स भेटून जातात आणि खूप सारी व्हेरायटी आपल्याकडे आहे. हे फक्त मी तुम्हाला सॅम्पल दाखवते की आपल्याकडे काय काय कन्सेप्ट असतात आणि कशा प्रकारे कन्सेप्ट असतात. आणि हे सुद्धा तुम्ही बघत असतील ना, रेड आणि व्हाईटचा कॉम्बिनेशन केला गेलेला आहे आणि याचा जो पॅटर्न आहे ना रिऑन फॅब्रिकमध्ये तुम्हाला भेटून जातो. सोबर कन्सेप्टमध्ये राऊंड पॅटर्नमध्ये हा तुम्हाला भेटून जातो. आणि काहीतरी नवीन मी आणखी तुम्हाला दाखवणार आहे की का भरपूर कस्टमरांची मागणी होती की आम्हाला चुन्नड, म्हणजे इथं जे चुन्नड तुम्हाला दिसते आहे ना मित्रांनो, इथे अशा प्रकारची त्यांची मागणी येत होती आमच्याकडे. तर हे अशा प्रकारे सुद्धा आम्ही पॅटर्न रेडी केलेला आहे, म्हणजे की ते त्यांच्या शॉपमध्ये ही व्हेरायटी ठेवू शकतात, त्यांचा नवीन बिझनेस ते स्टार्ट करू शकतात. आणि आता नवीन खूप सारे व्हेरायटी आपल्याकडे येत असतात, पण जी आता ट्रेंडमध्ये चालू आहे ना तो कन्सेप्ट आहे तुम्हाला कप्तान पॅटर्न. आता कप्तान पॅटर्न एवढा चालतोय ना मित्रांनो, आता जे जे पोरी वगैरे असतात ना, लेडीज असतात ना, ते अशा प्रकारे वेअर करत असतात. तुम्ही बघत असतील हा पॅटर्न जो तुम्ही बघत आहात ना, हा तुम्हाला भेटून जातो कप्तान पॅटर्नमध्ये. आणि जर का तुम्हाला याच्यामध्ये फिटिंग वगैरे करायची असेल ना तर अशा प्रकारे तुम्ही ह्याची फिटिंग करू शकतात. आणि याच्यात सुद्धा तुम्हाला 5 पीस 3 पीसमध्ये भेटून जातो. पॅटर्न तुम्हाला वेगळे भेटून जातात, डिझाईन तुम्हाला वेगळे भेटून जातात. आणि हा जो फॅब्रिक होता ना हा वेल्वेट मटेरियलमध्ये होता. जर का याच्यामध्ये तुम्हाला वेल्वेट फॅब्रिक नको असेल आणि कॉटन फॅब्रिकमध्ये पाहिजे असणार ना, तो सुद्धा कन्सेप्ट आम्ही रेडी केला आहे. म्हणजे हा जो कन्सेप्ट तुम्ही बघत आहात ना, हा कन्सेप्ट भेटून जातो तुम्हाला कॉटन फॅब्रिकमध्ये. तुम्ही बघत असतील याची जी प्रिंट आहे ना, खूप छान प्रिंट याची दिली गेलेली आहे आणि याच्यात सुद्धा तुम्हाला अशा प्रकारे तुम्ही फिटिंग करून वेअर करू शकतात. आणि हा जो तुम्ही कन्सेप्ट बघत असणार ना मित्रांनो, अगदी सुंदर कन्सेप्ट आहे. हे अशी व्हेरायटी सुद्धा तुम्ही युनिक अशी व्हेरायटी सुद्धा तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. आणि तुम्हाला हे पीसेस जे असतात ना, कॅटलॉग पीसेस भेटत असतात. आणि हे जे मी तुम्हाला नाईटी दाखवली होती ना, याच्यामध्ये सायझेस नसतात, हे सगळे असतात तुम्हाला फ्री सायझेसमध्ये. तुम्ही बघत असतील हा कन्सेप्ट अगदी सुंदर याचा कॉम्बिनेशन जो केला गेला आहे ना, अगदी सुंदर याचा कॉम्बिनेशन केला गेला आहे. रिबीन अगदी सुंदर याची केली गेलेली आहे. आणि याच्याबरोबर आहे ना तुम्हाला हे भेटून जाते इनर, ही जी बघत असतील मित्रांनो तुम्हाला हिच्याबरोबर भेटून जाते अगदी सुंदर असा पॅटर्न. तुम्ही बघत असतील साटिन फॅब्रिकमध्ये हा तुम्हाला भेटून जातो. आणि याचा जो लुक येतो ना तो मी तुम्हाला दाखवला आहे की कशा प्रकारे याचा लुक येत असतो. आणि ही तुम्हाला ब्रा आणि पॅन्टीज भेटून जात असते. आणि जो त्याचा लुक असतो ना, मी तुम्हाला दाखवला होता, त्याचा लुक अशा प्रकारे येत असतो, म्हणजे अगदी युनिक. आणि ही जी वस्तू तुम्ही मॉलमध्ये घ्यायला जाणार ना मित्रांनो, 500 550लाही भेटणार आहे, पण आपल्याकडे हे कन्सेप्ट आहेत ना खूप कमी रेंजमध्ये भेटत असतात आणि नवीन बिझनेस स्टार्ट करायचा विचार केला असेल ना, अशा प्रकारचे कन्सेप्ट तुम्ही ठेवू शकतात. आणि माझ्या आजूबाजूला जे तुम्ही बघत असतील ना, सगळे नाईटीचे कलेक्शन तुम्हाला दिसणार आहेत. म्हणजे तुम्हाला इथे काही साडी किंवा कुर्ती वगैरे नाही दिसणार आहे. हे जे पूर्ण काउंटर आहे ना, हे काउंटरमध्ये फक्त नाईटीचं कलेक्शन आहे. मग त्या नाईटीच्या कलेक्शनमध्ये ना तुम्हाला खूप सारे प्रिंट भेटून जातात, कलर भेटून जातात, फॅब्रिक सुद्धा तुम्हाला वेगवेगळे भेटून जातात. म्हणून जर का कुठल्याही कस्टमरांना कुठली मागणी असते ना मित्रांनो, तर सगळी व्हेरायटी आम्ही ठेवत असतो आमच्या अजमेरा फॅशनमध्ये. जर का नवीन बिझनेस स्टार्ट करायचा विचार केला असेल ना तुम्ही की आपण काहीतरी करायला पाहिजे, तर तुम्ही अजमेरा फॅशनमध्ये नक्कीच एकदा तरी या. आणि जर का तुम्ही नाही येऊ शकत आहे ना मित्रांनो, तर घरी बसल्यासुद्धा तुम्ही बिझनेस स्टार्ट करू शकतात आणि अशा प्रकारचे PDF तुम्ही घरी बसल्या मागू शकतात. म्हणजे स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती तुम्हाला फक्त कॉल करायचा आहे, मेसेज करायचा आहे. तुमचे जे कॉल आम्ही अटेंड करत असतो आणि तुम्हाला हे अशा प्रकारचे जे PDF असताना ते सेंड करत असतो. मग तुम्हाला त्याच्यामधून सिलेक्शन करायचं असतं. मग सिलेक्शन झाल्यानंतर तुमच्याकडे हे पार्सल येत असतं. पेमेंट झाल्यावरती जसं तुम्ही पेमेंट करताल तसं इथून पार्सल निघून जातं. मग ते पार्सल 4-5 दिवसानंतर येऊन जात असतं. मग ते तुम्हाला तुमच्या शॉप असेल, घरी बसल्या बिझनेस करायचा असेल, अशा प्रकारची प्रोसेस असते. जर तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करायचा विचार केलाय ना, तर ही प्रोसेस तुम्ही समजू शकतात आणि नवीन बिझनेस स्टार्ट करू शकतात. अजूनही काही कन्सेप्ट येणार ना तर मी तुमच्याशी नक्की शेअर करणार. आता तुम्ही बेल आयकन करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रांना हे जे काही मी दाखवलंय ना हे शेअर करू शकतात. बेल आयकन का करा मित्रांनो, कारण याचं सुद्धा कारण आहे, जर का मी नवीन कन्सेप्ट तुमच्याजवळ दाखवत असते ना, ते आधी तुमच्याजवळ पोहोचणार. म्हणून मी तुम्हाला सांगते की बेल आयकन करायला विसरू नका, कारण तुम्हाला नवीन नवीन कन्सेप्ट बघायला भेटणार. आणि मित्रांना शेअर करा आणि लाईक करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला. जातोय, नमस्ते.